Hello my to family, कशा सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. बघा, मी आज दाखवत आहे मस्त अशा मिरच्याच्या लोणचं म्हणतात असं. मग खार घालणार आहे मी हिरव्या मिरच्याचा. अशा प्रकारे 1 किलो मिरच्या होत्या, मी त्यातल्या थोड्याशा काढलेल्या आहेत निवडून. त्याच्यानंतर मी मग स्वच्छ असं धुवून रात्रभर सुकवून घेतलेले आहेत कपड्यावरती. त्याच्यानंतर आपली काय म्हणतात चाकूने किंवा विळीने मस्त असं अर्धे खाप करून घ्यायच्या. त्याच्यानंतर हे बघा, मी दाखवेल तुम्हाला पुढे. आणि अनमोल शाळेतून आल्याच्या नंतर थोडंसं खेळत बसले होते, त्यांच्यासोबत मी पण थोडं खेळलं काम करत करत. जर त्यांना थोडासा वेळ दिला, त्यांच्यासोबत खेळलं ना, खूप छान असं वाटते त्यांना पण. मला आलं की TV mobile जेवण, त्याच्यापेक्षा मला चला आपण थोडंसं लेकरासोबत असं खेळावं. बघा मस्त असं ते काय म्हणतात ते लुडो आणि चंपुकळ्या खेळत होते. आपण जसं की पहिलं पोलीपाट त्याच्यावरती कोळशाने रेषा खडून रेषा मारून मस्त असं खेळत बसत होतो ना पहिलं झाडाखाली, खूप छान असा खेळत बसत आम्ही बहिणी भाऊ किंवा असं गावाकडे सगळे मैत्रिणी वगैरे गजगे, ही खूप जुनी आठवणी असतात आपल्या, आहे ना. खूप छान असं खेळत होते आणि भांडणं पण करत होते, खेळत पण होते, मज्जा येते खेळायला. कोण कोण असं लहानपणी खेळलेलं आहे किंवा खेळत आहे असं गावाकडल्या यादी आपल्या असतात आठवणी, कमेंट करून जरूर सांगा. मस्त असं बघा खेळत होते आणि त्याच्या साईडला मी लेकरांसोबत खेळत खेळत माझं काम पण करत होते, जसं की मिरच्याचं लोणचं. काल मी वेळभर हे लाल मिरच्याचं देठं वगैरे काढण्यात माझा दिवस गेला. लसूणही खूप सारा काढून ठेवलेला आहे, मी तुम्हाला आज दाखवायचं विसरून गेले. तरी जर आज संध्याकाळी जर मी वाटण्यासाठी गेले तर जरूर तुम्हाला जसं की मिरचू कसं बनवतात तेही दाखवेन. आणि 2 दिवस झालं माझं खूप बिझी शेड्यूल चालू आहे, तरी पण वेळ काढून तुम्हाला व्हिडिओ टाकत आहे. बघा मस्त असं मी घेतले आहेत पूर्ण मिरच्या अशा कट करून अशा प्रकारे 2 भागात, आणि 2 लिंबू घेतलेले आहेत, मेथवानी घेतलेले आहे, हो पाव किलोच्या अंदाजानं आहेत मोहऱ्या बारीक करून घेतलेल्या आहेत, मीठ हळद आणि 2 लिंबू. आणखीन जी बाकीच्या मेथ्या जी आहे ना ती नंतर मी कडवून टाकत असते, थोडासा लसूण मेथ्याही कडवून टाकत असते, सांगेन तुम्हाला पुढे. मस्त असं घेतलं आहे आता मीठ आणि मेथवणी मिक्स करून, ह्याला मेथवणी म्हणतात. जसं की आपण मोहरीचं पावडर आहे ना त्याला मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. 1 किलो मिरच्याला पाव किलो मला तर रगड होईल का, कारण जास्त बी झालं ना थोडंसं करवट लागते, त्यासाठी मी एवढंच घेतलेलं आहे. आता याला घेत आहे मिक्स करून हळद मीठ आणि मेथवणी जे मिक्स करून मी मिरच्यावरती टाकून घेतलेलं आहे. आणि जेवढं होईल तेवढं आता हे लिंबू पण कट करून घेतलेलं आहे मी. आणि आंबूसपणासाठी मी थोडंसं 2 लिंबू पिळून घेत आहे. आणि ह्याच्यानंतर मस्त असं मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये. बघा पिळून घेतले आहेत लिंबू, खूप छान होतं. कोणाकोणाला असं आवडतं, जसं की आपल्याला जर स्वयंपाक करायला वेळ झाला, अचानक कोणाला द्यायचा असेल, डबा वगैरे द्यायचा असेल किंवा खिचडी वगैरे केली त्याच्यासोबत तोंडी लावण्यासाठी आपल्याकडे चटणी वगैरे असतेच म्हणा, त्या टायमाला जर ही लोणचं पर्याय जर दिला एकदम अप्रतिम लागतं. आणि जे तिखट खातात ना त्यांच्यासाठी लय भारी ही भाजी, म्हणजे काय म्हणतात एक छान असं लोणचं मिळून जाईल, खूप छान होतं. जसं की माणूस आवडीनं खातेच म्हणा. मी खिचडी केल्याच्यानंतर माझी पुरी फॅमिली खातो, आम्ही चौघंही खातो. खिचडी असली ना जरूर ही असतं, चपाती वरण भात त्याच्यासोबत पण असतंच असतं. बघा असं मस्त असे लिंबू घेतले आहेत मी पिळून, त्याचे बिया आधीच काढून घेतलेले होते मी.
मस्त असं तिला मिक्स करून घ्यायचं. हिरवी मिरची तेवढी काही तिखट नव्हती, आहे बऱ्यापैकी तिखट, परंतु तेवढी नसते आपल्या साध्या मिरच्यापेक्षा. एकदम बारकी बारकी असते ना, ती फार तिखट असते. ही पण आहे तिखट, परंतु तेवढी नाही. अशी पण आपण खाऊ शकतो ही मिरची, बरोबर ना? कोणाकोणाला आवडतं मिरच्याचं खार किंवा लोणचं, कमेंट करून जरूर सांगा. कशी वाटली माझी आजची रेसिपी? आणि रेसिपीच्या मागे खूप सारी मेहनत असते. तुम्ही प्लीज कमेंट करत जावा, कमेंट करत जावा आणि लाईक करायला विसरत जाऊ नका. डिटेलमध्ये आपला पूर्ण व्हिडिओ येत असतो. आता ह्याच्यामध्ये जितकं आपण भरून घेचाल तितकं छान मेथवणी बसते याच्यामध्ये. मस्त असं मी व्हिडिओ करता आलं नाही मला एका हाताने, त्यासाठी मी काय केले, असं मोबाईल धरूनच व्हिडिओ केलेला आहे. बघा, पूर्णपणे मिरच्यामध्ये मी मेथवणी भरून घेतलेली आहे. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. तुमचा आशीर्वाद असंच भरभरून द्या. बघा कसं खेळत होते आणि थोडंसं भांडण पण चालू होतं यांचं. मी मध्ये शूट केलेलं आहे. जर कसा वाटला कमेंट करा, लाईक करा व्हिडिओला आजच्या माझ्या ब्लॉगला. आणखीन आपल्या डेली ब्लॉग चॅनल आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर कमेंट करून जरूर सांगा मला कसा वाटला आजचा ब्लॉग. डेली ब्लॉग येतच असतो आपला. मी बसले आहे बाहेर, की आपल्या दरवाजाच्या बाहेरची जेवढी पॅसेज आहे गॅलरी, तेवढ्या गॅलरीमध्ये बसले आहे. मी राहते दुसऱ्या मजल्यावरती. एवढा स्पेस आहे आम्हाला बसण्यासाठी. इथंच दळणं, मिरच्या वगैरे आणि चूल पण माझी इथंच आहे. जसं की मी तुम्हाला दाखवलेलीच आहे चूल मागे. ज्यावेळेस मी चुलीवरचा स्वयंपाक केला होता दिवाळीचा, त्यावेळेस शेअर केलेला आहे. बघा, अंश चिडत होता. मी आवाजमध्ये ॲड करावं म्हणत होते, पण ह्याने खूप गोंधळ करत होते म्हणून ॲड केला नाही आवाज. म्हणजे चिडत काय नव्हता, पण ज्यावेळेस उठली त्याची घोडी ना, त्यावेळेस त्यानं वापिस आणताना ज्यावेळेस त्यानं बोलला होता तसंच त्यानं पण बोलत होता. एकदम रिॲक्ट करत होते बरं दोघं पण. पहिली वेळेस खेळत होते आणि एक मस्त असं स्माईल होती तोंडावर दोघांच्या पण. मनासारखं त्यांचं काहीतरी असं खेळण्याचं आवडीचं भेटलं ना, खेळतात छान. आणि त्याच्यासोबत मी पण होते खेळण्यात. मला आग्रह करून म्हणले, मग मी ये ना खेळायला, मला माहीत नाही याची माहिती सांग. बघा मस्त असं झाले आहेत आता मिरच्या आपल्या. मी डबल कुठलं घेतले की रिव्ह्यू करून मला काही समजणार. नंतर भरून घेतले आहेत मी भरणीवरती, भरणीमध्ये मिरच्या. मस्त असं बाहेरच पूर्ण रेसिपी केली आपली. आता आली आहे मधी. मग मध्ये आल्याच्यानंतर थोडीशी आपली जिरे मोहरी जी जी असते ना, ते तेलामध्ये कडवून टाकायचं असतं. जसं की मी घेतलं आहे थोडंसं मोहरीचं तेल. बघा दाखवेन मी पुढे, खूप छान दिसते असं. मग कढई ठेवली आहे तापायला. थोडं आणायला लावले होते मी. शक्यतो आपण हे खात ना मोहरीचं तेल, खूपच डार्क असते म्हणून चांगलं असते. मग मी थोडं आणायला लावले होते. मग घेतलं आहे लसूण, धने आहेत, धने हो धने, बडीशोप, पुन्हा जिरे, तीळ, आणखीन काय काय आहे मग. आणि मला मेथ्या नाही गवसल्या, मी अख्खं घर हुडकले मी, पण गवसलं नाही ता, म्हणजे सापडल्या नाही ता. माझी भाषा बघा कशी त्या खेड्याकडली, म्हणजे आमच्या लातूरची भाषा आहे अशा प्रकारची. माझी भाषा अशाच येणार तुम्हाला. बघा मस्त असं मी लसूण ठेचून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये काढू नका, नाही तर खूप असं हे होऊन जाईल. ते त्याच्यामध्ये तापलेलं आहे मस्त असं मोहरीचं तेल. त्याच्यामध्ये टाकलं आहे मी चेंगरून घेतलेला लसूण आणि त्याच्यामध्ये जे आपण मसाले घेतले होते, धना पावडर, काय काय असतं ते सगळंच टाकले मी ह्याच्यामध्ये. बारीक मस्त करून याला मस्त असं उकळी काय ते भाजून घ्यायचं, थंड होऊ द्यायचं. थंड झाल्याच्या नंतर याच्यामध्ये भरून घ्यायचं आणि मस्त असं हलवून घ्यायचं. खूप छान होती अशी रेसिपी. कुणाकोणाला आवडते मिरच्याचा खास कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीन बघा रेसिपी खूप छान अशी झाली आहे. 2 दिवसांना आपल्याला खाण्यात येईल ही रेसिपी. आता सध्या काय नाही, आणखीन 2 दिवस लागतील ह्या मिरच्याच्या खारला बनण्यासाठी. तोपर्यंत आपण दाखवेन मी तुम्हाला. बघा अशा प्रकारे दिसत आहे. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. आणखीन सपोर्ट असंच करा. बाय. मस्त असं काळजी घ्या, खात रहा.